कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानो? माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाले पण माझी एकदा पण संक्रांत संक्रांत सोडा, कुठलाच सण माझ्या माहेरी साजरा नाही झाला आहे. आणि हे पहिल्यांदाच माझी संक्रांत माझ्या माहेरी साजरी होणार होते. त्याचं कारण म्हणजे निमित्त म्हणजे माझ्या भावाच्या घरची श्री गणेश पूजा. म्हणून मी आदल्या दिवशी रात्री चाललेली भाऊजला मदत करण्यासाठी. म्हणजे घरगुती श्री गणेश पूजा होती, पण तरी पण काहीतरी भेटवस्तू द्यायची म्हणून ते लोक भांड्याचं कपाट घेणार होते. मग मीच घेऊन टाकलं भांड्याचं कपाट. म्हणजे वास्तुशांतीची तर पूजा नव्हती, कारण का आमचं ऑलरेडी घर आहे, फक्त ते असं प्लॅस्टर वगैरे स्टाईला वेला बसवायच्या होत्या म्हणून. आणि संक्रांत होती त्यामुळे इकडच्या बायका शक्यतो घरीच तिळाचे लाडू करतात. भाऊजनं सकाळ सकाळ देवपूजा केलेली होती. छान असा पर्पल कलर घराला मारलेला आहे, सगळ्याकडं स्टाईला लावलेला आहे. म्हणजे खालचं घर व्यवस्थित करून घेतलं, खाली पूजा करायची होती म्हणून. आणि वरची हो म्हणून पसारा पडलेला, जशीच्या तशी पोचकी, हांतरुणं, भांडी बिंडी सगळी बांधलेली तशीच पडलेली होती. वरती किचन केलं आहे आणि खालती हॉल केलेला आहे. आणि मी आणलेलं भांड्याचं कपाट ते बघा तिथं समोर लावलेलं आहे. अहो छोटीशीच पूजा घातली, कारण का पहिलं ऑलरेडी घरच आहे ना, पूर्ण पायापासून घर केलं नाही आहे, त्यामुळे असं वास्तुशांती वगैरे काय नाही घातली, फक्त घरातलीच माणसं होती आणि मी तेवढी आदल्या दिवशी मदत करायला आलेली होती. तर इकडं आमची श्री गणेश पूजेची तयारी चालली होती. आम्हीच आमच्या आम्हीच घरामध्ये करणार होतो.
चालू कोण करणार?
त्याच्यावर नको
तर नशीब एवढं धुणार. मी फुलपात्र आणणार होते म्हणून लक्षातच नाही. फुलपात्र.
माझ्या बाप्पांची काहीतरी लुडबुड लुडबुड चालली होती. माझ्या भावाचं दरवाजाला तोरण लाव, हे सामान लाव, ते सामान लाव चाललेलं. भाऊज इकडं पूजा मांडत होती, मी पंचामृत केलं आणि ढाळे आणलेले होते आंब्याचे. घरामध्ये छान असं कवळं कवळं होऊन आलेलं होतं. माझ्या माहेरचं एक मला आवडतं की आमच्या खालच्या आणि वरच्या दोन्ही घरात असं कवळं कवळं म्हणजे ऊन येतं. कुलदेवताचं नाव घेतलं आणि कलशची आम्ही स्थापना केली. आता मी तर दोन वास्तुशांती पूजा केलेली, त्यामुळे थोडंफार माहिती आहे. आणि श्री गणेशची पूजा करताना आम्ही गणपती अथर्व शीर्षक बोलायचं असं ठरवलं. आता कोणी ह्या चुका काढू नका, जेवढं माहिती आहे तेवढं केलेलं आहे, घरगुतीच केलेलं आहे. भाऊ माझा पूजेला बसलेला होता, भाऊजचं चाललेलं होतं, गोमूत्राचं शिंपडणे, घरावरती हे करणे, ते सगळं काय चालू होतं.
हिंदू स्वरूपम नाद संधान सहिता संधी सैश गणेश विद्या गणकऋषी नुच्छत्री गायती छंद गणपती देवता. ओम गण गणपतेय नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. एकदंत.
स्वामींच्या आशीर्वादाने थोडीफार माहिती आहे, तरी पण मंत्रस्तोत्र बोलताना काय चुकलं असेल तर स्वामींना माफी मागितली, आपल्या गणुल्याला म्हणजे बाप्पाला सुद्धा माफी मागितली. तर अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाची स्थापना केली. त्याच्या अगोदर कलशची स्थापना आपले स्वामी होते. आणि विशेष म्हणजे तिच्या म्हणजे भाऊजीच्या शेजाऱ्यांनी ना तिला अशी छोटीशी अशी ना अन्नपूर्णाची मूर्ती गिफ्टमध्ये दिलेली होती.
आणि ह्या घरात भरभराटी, आरोग्य, आयुष्य लाभू दे.
अन्नपूर्णे मातेला सुद्धा श्रीसुक्त बोलता बोलता छान असा पंचामृतना अभिषेक घातला आणि दोघांना मिळून घालायला सांगितलं यावेळेला.
मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वबाधा प्राशनं त्रिलोक्यसाखिलेश्वरी एकमेव तत्व कार्य ममस्व ममस्व वैरी विनाशनं पुत्र देही धन देही सर्व कामाक्ष देही मे.
अशी आमची छोटीशी श्री गणेश पूजा संपन्न झाली. विघ्नहर्ताला काय चुकलं असेल तर माफी मागितली आणि या घरघराला भरभराटी, आयुष्य, आरोग्य सर्व काही नांदून दे म्हणून असा आशीर्वाद मागितला. आणि सगळ्यात शेवटी अन्नपूर्णे मातेची ना तांदळामध्ये ना तिची स्थापना केली आणि सर्वांना हळदी कुंकू वाहिलं. तर ही छोटीशीच पूजा ती फक्त आम्ही घरातलेच, म्हणजे हे दोघं जण जोडपं, पप्पा मी आणि आमची दोन पोरं, एवढेच आम्ही 5 जण होतो. कोणी पाहुणे पै वगैरे काही बोलवलेलं नव्हतं, कारण का बोलले ना तुम्हाला वास्तुशांती नव्हती, छोटीशी गणेश पूजा होती. सगळ्यात शेवटी आम्ही आरती केली आणि पप्पांना म्हणजे काय, पप्पांना सगळ्याच आरत्या बोलायच्या होत्या आणि आम्हाला आरत्या एवढ्या नव्हत्या येत.
सगळ्या घरात बसून ते अमृत एका जागेवर करून प्रसाद घरात
काय नाही घातलं तांबारले का. जय गजानन महाराज की जय.
जावं आता पंढरीला.
हा.
जावं.
आम्ही गणपती बाप्पाची, दुर्गा मातेची आणि स्वामींची आरती घेतली. आणि पप्पांचं कसं, आम्हाला विठ्ठलाची घे, पांडुरंगाची घे, ह्या ह्या ना 3-4 आरत्या पप्पांनी आम्हाला घ्यायला लावल्या. म्हणलं आता जावं आता पंढरपूरला. पप्पांना आमच्या ते ज्ञानेश्वरी वगैरे पहिले वाचायचे ना, त्यामुळे आरत्यांचं जरा जास्त छंद आहे. आता ते सगळं झाल्यानंतर आम्ही घेतलं संक्रांती मांडायला. आता इकडं भाऊजनच माझी संक्रांती घेऊन ठेवलेली होती, कारण का इकडंच माझी साजरी होणार होती ना. ती तिची पण संक्रांत मांडते, परत माझ्या मम्मीचं एकच असतं, त्याला काय बोलतात ना, ती संक्रांत मम्मीची ती एकच मांडते. आणि आमच्या असं सगळ्यांच्या तिघींच्या, माझ्या मम्मीची, माझ्या भाऊजीची आणि माझी, अशा तिघींच्या मिळून संक्रांती लाईनीत लावल्या. तर आता ह्यांच्याकडे काय पद्धत आहे, म्हणजे माझ्या मम्मीची आणि माझ्या भाऊजीची, जशी माझ्या मम्मीकडे होती की पानाचा विडा हा ना हा ओट्यात घेतात सवासणीकडून, तशी आमच्याकडे म्हणजे माझ्या सासरी पद्धत नाही आहे, त्यामुळे मी ते करत नाही आहे. म्हणजे एकदा सवय लागली की करावंच लागतं ना, म्हणून म्हटलं जाऊ दे. तर आता ते सगळी पूजा आम्ही मांडून घेतली, नंतर त्याचं पूजन वगैरे करायचं होतं. तर बाहेरून हे अशी आमची गल्ली दिसते, छोटीशीच गल्ली आहे. तर एक गल्ली सोडून दुसऱ्या गल्लीत आम्ही रूम भाड्याने घेतलेली होती, त्यामुळे एवढं वर खाली करावं लागत होतं ना, कारण का ती दुसऱ्या माळ्यावर होती. वर खाली वर खाली करून टंगडं आमचं गळ्यात यायची वेळ झालेली होती. ते सगळं झालं, पूजा झाली, संक्रांती मांडल्या, सकाळ सकाळ धावपळ झाली, पाणी येऊन गेलं, पाणी भरलं. आता आम्हाला संध्याकाळी सुवासिनीची तयारी करायची होती. म्हणजे भाऊजीचं काय म्हणणं होतं, नवीन घरात शिफ्ट होतोयस तर आपलं गावाला कशी पद्धत आहे, वास्तुशांती झाल्यानंतर सवासणीचं खरकटं पाणी हा घरात पडलं पाहिजे, म्हणून तिनं सवासणी घालायचे ठरवले. आता किती येतील काय येतील माहीत नाही. आम्ही डाळ वगैरे शिजत घातली, मसाला वगैरे करून ठेवला. आता आम्हाला वौसायला जायचं होतं, कारण का बायका सगळ्या तयार झालेल्या आणि आम्ही दोघीच शेवटी राहिलेलो होतो. आणि का हिची पद्धत हिलाच माहीत, ती जसं करल तसं मी करत होती. वौशाला पूजलं वगैरे, आम्ही पोळ्यांचा नैवेद्य दाखवला. आता चला आपण मंदिरात जाऊया.
रामाचा वौसा, सीतेचा वौसा.
आला नगरात घ्या पदरात.
रामाचा वसा, सीतेचा वसा, आला नगरात घ्या पदरात वसा कोणाचा?
हा.
दुर्योधनरावांचा.
रामाचा वौसा, सीतेचा वौसा, आला नगरात घ्या पदरात वौसा कुणाचा. आणि वौसा कुणाचा विचारल्यानंतर आपल्या कारभाराचं नाव घ्यायचं असतं. अशी ही आमची घाटावरची पद्धत आहे, म्हणजे माझ्या मम्मीकडे. आता हे जिथं माझे भाऊजं म्हणजे पप्पा वगैरे राहतात ना, तिथं सगळ्यात भारी वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या आमच्या भागातल्या म्हणजे सगळ्या घाटावरच्या आणि सगळी मराठी माणसं असल्यामुळं सगळ्याजणी सगळा म्हणजे एकत्र कार्यक्रम साजरा करतात. त्यामुळे ते बघायला मला जरा भारीच वाटतं. आमच्या इकडे कसे जरा मराठी माणसं कमी असल्यामुळं असं एकत्र कार्यक्रम जास्त करून कुठला होत नाही. तर आणि आता हे सगळ्याजणी बायका आहे ना, सगळ्या मंदिरातनं वौसून आलेल्या होत्या, आम्ही दोघीच राहिलेलो होतो. मंदिरातनं वौसून आल्यानंतर 5 जणी सवासणी, 5 किंवा 7 सवासणी पानाचा विडा असा हा वट्यामध्ये घालतात आणि नंतर हे वौसा म्हणजे हे असतं ना टाकायचं, हे सगळं वाटतात.
हल्दी घेते ना पहिली.
<laughs>
कुठे आहे ह्यांचा साईड?
आमच्या गल्ल्या खूप छोट्या छोट्या आहेत, सगळ्यांच्या 10 बाय 10 रूमच्या आहेत, 10 बाय 10 किंवा 15च्या रूम आहे. जास्त काही खोल्या कोणाच्या मोठ्या नाही आहे, पण सगळेजण एवढं एकत्रित कार्यक्रम साजरा करतात ना, ते बघून आहे ना लय भारी वाटतं हो. असे ना काही पण म्हणजे घरं छोटी असू दे पण माणसाची मनं मोठी झाली पाहिजेत. आम्ही मंदिरात जायचं राहिलो, आम्ही सगळ्या गल्लीतल्या बायका होत्या ना, सगळ्यांच्या घरी वौसायला गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरात जाणार होतो. मी पण काहीतरी शिकत होते सगळ्यांबरोबर.
तिला गाव केलाय.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, आला नगरात घ्या पदरात वौसा कोणाचा?
आला ना. दीपकरावांचा.
बांधेत भरा ना त्यांच्या हस्ते.
शिकले की नाही मी बायकांमध्ये राहून? आपल्या बघा पुस्तकांमध्ये एक वाक्य होतं, माणूस हा समाजशील आहे, म्हणजे मनुष्य आहे, हा एकटा कधीच राहू शकत नाही, त्याला भावकीही लागते. तर ह्याच कारणासाठी लागते. एकत्र जण सगळे असलं किती भारी वाटतं. त्यात गंमत अशी झाली की मी जेव्हा लहान होते किंवा माझी मम्मी होती की नाही, त्यावेळेला मम्मीच्या मैत्रिणी सगळ्या वेगळ्या होत्या. कोण इथून शिफ्ट झालं, कोण फ्लॅटमध्ये गेलं, कोण भाड्यानं होतं. त्यामुळे ह्या सगळ्याजणी आहे ना, सगळ्याजणी माझ्यासाठी नवीन होत्या. पण ह्या जेवढ्या पण बायका होत्या ना, त्या सगळ्याजणी माझ्या व्हिडिओ बघतात ना, त्यामुळे असं वाटत होतं की आमची खूप वर्षाची म्हणजे अशी ओळख आहे. Thank you so much जे पण माझं कोणी ना व्हिडिओ बघतं.
हा लाईनीत.
आता काय झालेलं माहिती आहे का, आज तर संक्रांत होती, वौसा उचलायचाच होता, पण बायकांनी आजच्या दिवशी हळदी कुंकू पण ठेवलेलं. आता प्रत्येकाच्या घरचा व्हिडिओ दाखवायचा म्हणल्यावर ना खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळं ना प्लीज कोणी माझ्यावरती रागवू नका की आमचा व्हिडिओ नाही टाकला. जेवढं जमल तेवढं सगळ्यांचा मी चेहरा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे आता आहे आमचं की तो 1 2 3 तिसरं घर होतं वौशाला जायचं. आता आम्ही चौथ्या घरी आलेलो होतो. आता इथं काय झालं, ह्यांनी पण आज हळदी कुंकू म्हणजे वौसाच ठेवलेला, पण हळदी कुंकू ही आठवते का आपली नवीन नवरी, आपण लग्नाला गौरवची हळद तुम्ही व्हायरल केलेला व्हिडिओ, त्याची बायको आहे ती. आज तिची पहिली संक्रांत आहे.
तर आता हे माझी पण इकडं चाललेला होता वौसा. मी कशी दिसते तुम्ही तर मला सांगितलंच नाही आणि मी पण विचारायला विसरली. आता संक्रांतचा तर तिचा दिवस हा एकच असा असतो की त्या दिवशी आपण काळी साडी घालतो आणि मी ती आज घातलेली माझी फेवरेट साडी, छान दिसत होती ना मी. परत एकदा हिंदीमध्ये होऊन जाऊ दे.
मस्करी केली आहे तिची मी. बोल रे, वापस बोलो.
कमाई चांगली झाली बरं का हळदी कुंकवाला. इथं आम्हाला हळदी कुंकवाचा करंडा भेटला, केळ फूल, अजून एका घरात करंडा भेटला आणि रुमाल पण भेटला. आता सगळ्यांच्या घरचा वौसा झालेला होता. आम्ही आमच्या इथं गोड अशा पंढरीला आलो, म्हणजे विठ्ठल मंदिरात आलो. तिथं एकच असं मंदिर आहे की खूप सुंदर आहे. बायकांची लुडबुड चालली होती, त्यामुळे तुम्ही गडबडीमध्येच व्हिडिओ बघा. तरी विठ्ठल रुक्माईचं मंदिर बाहेर आहे असं होतं. आम्हाला जायला चक्क 3 ते 4 वाजलेल्या, त्यामुळे गर्दी थोडी कमी झालेली होती. आता मी माहेरी आल्या म्हणल्यावर जसे माहेरची पद्धत आहे तसंच मी करायचं ठरवलं. भाऊजं ही अशी वौसा उतरते रुक्मिणीवरून, तसं काहीतरी असतं, तेच मी केलं. हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला, काय चुकलं मागलं असेल तर माफ कर आणि सगळ्या सुहासिनींना हा आनंद भेटू दे अशीच विठू रुक्माईच्या चरणी प्रार्थना केली मी. तर ही अशा प्रकारे आमच्या इथं संक्रांत साजरी केली जाते. काय चुका काढायची गरज नाही, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे, समजून घ्यायला पाहिजे. कपाळा हळदी कुंकवानं भरलेलं कपाळ, भांगात भरलेला गुलाल, हे ना बघायला मला खूप आवडतं. फोटोसुद्धा एवढे सुंदर येतात ना. मी रील टाकलेली आहे, तुम्ही बघितली का? लवकर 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 इंस्टाग्रामवर जावा, Nilam Kumbhawade फॉलो करा. मी खूप 2-3 छान गाणी टाकलेले आहे ह्या साडीवरती. आता हा आजच्या दिवशीची काय पद्धत आहे, कमीत कमी 5 बायकांना तरी हळदी कुंकू लावलं पाहिजे. तिथं बायका बसलेल्याच असतात. आता घरी कोण कोण जो विडा पदरामध्ये घेतं ना, इकडं कोणाकोणाची पद्धत असते की मंदिरात बसून ते पानाचे विडे वट्यामध्ये घ्यायचे. तर कोण बायका तिथं मंदिरात बसून घेत होत्या. विठ्ठल दर्शन केलं, समोरच आपली तुळशी माता होती. आता आजच्या दिवशीच तुळशी मातेचा पण मान असतो, तिला सुद्धा वौसायचं असतं, तिथं पण थोडीशी गर्दी होती. आम्हाला घरी जाऊन पोळ्या करायच्या होत्या, कारण का सुवासनी जेवण पण घरी ठेवलेलं होतं ना, त्यामुळे इथं सगळीकडे आमची गडबड चालली होती. आणि मंदिराच्या इथं मला फोटो काढायलाच भेटले नाही. तुळशीच्या समोर छान आला असता का नाही फोटो, जाऊ दे. आता हा सगळा वौसा मंदिरातला झाला. आता सगळ्या शेवटी माझा भाऊजीचे म्हणजे ते विडे उचलायचे चाललेले होते.
रामाचा वौसा, सीतेचा वौसा, आला नगरात घ्या पदरात. वौसा कुणाचा?
नितेश रावांचा. हे क्लिअर आलं. <laughs> चला बघूया
आपण तसंच.
माझा कसा आला आवाज?
मग काय एकदम भारी आलं. आता इथं ना विड्या ठेवायची पण पद्धत वेगळी असते. माझ्या भाऊजाचे 25 विड्या होते. कोणकोणाचे ते विडेवरती सामान ठेवतात ना, ते सुद्धा सगळ्यात जास्त असतं कोणाकडं. तर आता हे विडे उचलल्यानंतर जेवढ्या सगळ्या बायका असतात त्या वट्यातच विडा ठेवायचा असतो, सर्वांच्या पाया पडायचा असतं आणि पाया पडून झाल्यानंतर तो विडा देवासमोर ठेवायचा असतो.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
माझा सोन्याचा
घराची मालकी. अजून अजून पुढचं गाणं.
राजा राम.
नाही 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 नाही, मी या घरची राणी, माझ्या राजाला शोभे.
सगळ्या बायका गेल्यानंतर हे असं आमचं चांगला मजाक मस्ती चालली होती. चांगले 10-15 फोटो बिटो काढले. घरी आलो, पहिल्या साड्या फेडल्या आणि जसा अवतार होता तशा अवतारात आम्ही पुरण शिजवून गेलेलो होतं. त्याचं आता आम्हाला काय ते पुरण करायचं होतं. पुरण काय बडबडते, डाळ शिजवून गेलेलं होतं, पुरण करायचं होतं. आणि हे आता आमच्या भावाला लागलेली छोटीशी भूक, त्यांना ते केलेलं टोमॅटो सूप आणि ते एवढं बेकार झालेलं ना, एवढं बेकार थर्ड क्लास झालेलं होतं ना, तरी पण त्याला प्यायला लागलं.
पण खाऊन दाखव. वापने.
म्हणतोय कसा एक नंबर पानचट झाले. आता काय केलंय, स्वतःच्या पायावर दगड मारून घेतले, टोप भरून करून केलेलं एकदम ढळकवणी पाणी त्याला संपावं लागलं. आता इकडं भाऊजनं पीठ म्हणजे भज्याचं पीठ करायला घेतलं. त्या मानेताई, हां त्या तिच्या शेजारनी बाहेर पोरं पतंग उडवत होती बरं का, ते सांगायचंच राहिलं. हे त्यांचं मानेताईंच्याच वरची तिनं भाड्यानं रूम घेतलेलं आहे. लय भारी आमच्या इथून बघा आकाश बिकाश दिसतं. आता पोरं पतंग उडवत होते, इकडं भज्याचं पीठ मळायचं चाललेलं, मानेताई पुरण करत होत्या. मानेताईने खूप मदत केलेली आजच्या दिवशी. आणि हा बघा माझा अवतार, फक्त साडी फेडलेली, टी शर्ट अडकवलेला आणि माझ्या टेडी बिअर पोटावरचा हसत होता की चाललंय काय तुझं. शेक करायची कामगिरी माझ्याकडे होती, ती चांगल्याच पद्धतीने मी फत्ते पार करणार होती, कारण का मी शेक एक नंबर व्हेरी व्हेरी टेस्टी बनवते. लसूण सोलून घेतला, मसाला तयार होता आणि कढीपत्ता चांगला त्याला आंघोळ घालून घेतली बरं का. आणि असा भारी टोप एकदम गरम गरम तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं राय मस्तपैकी डान्स करायला टाकले, लसूण टाकला, कढीपत्ता टाकला. दोघींनी मिळून पीठ मळलं, पुरण केलं, सगळं काय झालं. इकडे शेकाची फोडणी चाललेली होती. आता झालं काय, इथं एक महिना झाला आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो ना, त्यामुळे घराभर पसारा होता. कारण का असं भांडं कुठं असं व्यवस्थित लावलेलं वगैरे नव्हतं, सगळं हाताखाली काय सुद्धा भेटत नव्हतं. तेवढ्या गडबडीत आमच्या तिघींचं काम चाललेलं. आता हा काय काळा मसाला नाही, घाटी मसालाच आहे. लाईट तिथं कमी दिसत होती, त्यामुळे तो असा काळा दिसतोय. एकदम झणझणीत कटाची शेक म्हणल्यावर ना असं तिखट असल्याशिवाय मज्जा येत नाही हो आपल्या घाटी माणसाला. एकदम जाळ आणि धूर एकत्रच निघाला पाहिजे, अशी तिखट एकदम राडच करून टाकली. आता ही काय ते येळवणी वत्ताना व्हिडिओ नाही करता आला, कारण का टोप एवढा मोठा जाड आहे. आजच्या म्हणजे डोक्याला ताप झाला असता हो, म्हणून त्यावेळेला व्हिडिओ नाही केला. इकडं शेकाला फोडणी दिली आणि तिकडं गुळवणी करायला गुळ ठेवला.
मस्त कसा जाळ आणि धुरी एकत्रच आला पाहिजे, असली झणझणीत शाक केलेली होती मी. आता काय झालं, आम्ही भाऊजाने मी आम्ही दोघीजण पोळ्या लाटत होतो आणि मानेताईंनी दोन्ही गॅसवर दोन तवे ठेवून पटापट पोळ्या भाजल्या बघा. 40 एक 41 काहीतरी पोळ्या केलेल्या होत्या. बायका किती 5 येतील, 7 येतील, 11 एक येतील काय माहीत नव्हतं. मध्ये मध्ये बायका मदत करायला येतच होत्या, काय मदत हवी का काय सगळं काय विचारत होत्या. आता सगळी भांडी आम्ही गटोळ बिटोळ बांधून टाकलेली, त्यामुळे आता सवासणी जेवण कशात घालायच्या. मग मानेताईंनीच परत मदत केली. त्यांनी त्यांचं नवीन ताटाचा वाटीचा सेट काढला, कारण का त्यांच्याच घरात राहतोय ना, त्यांच्या माळ्यावरच भांडी होती. ताट वाट्याचा सगळा नवीन करकरीत असा सेट काढला आणि आम्ही परत गेलो हळदी कुंकवाला. अहो ती गौरवची बायको, हो गौरवची हळद आठवली का परत एकदा? तिची पहिली संक्रांत होती, तिनं तिच्या घरी मस्तपैकी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून ठेवलेला. पण झाली अशी गंमत, बायका येऊन गेलेल्या, आम्ही दोघीच परत एकदा शेवटी राहिलेलो. तुम्ही म्हणाल आत्ता एकदम भूतासारखे दिसत होता ना, आता परत नीलम तू कशी काय दीपिका पादुकोणसारखी दिसायला लागली. अहो गडबडीमध्ये 2-3 तासात आम्ही चांगलं 40-45 पोळ्या बिळ्या सगळं काय आवरलं. परत एकदा आम्ही दोघींनी साड्या केल्या, लाली लिपस्टिक लावलं आणि सवासणीच्या तयारी झाल्या. आता पहिल्या पंक्तीला 7 बायका जेवायला बसवणार होतो, बाकीच्या येईल तशा परत बसवणार होतो. बायका खरंच तिथल्या मदत करतात, सगळ्या जणी ताट वाढत होत्या, कोण काय करत होतं, कोण त्या घरात, म्हणजे आम्ही तिकडं जेवण बनवलं, तिकडनं नवीन घरात आम्हाला जेवण आणायचं होतं. सगळ्यांनी जेवण आणू लागलं आणि बायका म्हणजे सवासणी होत्या त्याच मदत करत होत्या, त्याच जेवायला परत बसल्या. आणि जशी आपल्या गावाला पद्धत आहे, ज्या सवासणी येतील त्यांचे पाय धुवायचे, पदरानं पाय पुसायचे, हळदी कुंकू लावायचं, सगळं काही चांगल्या पद्धतीनं चालू होतं.
ए घुंगरू.
सगळं आवरल्यानंतर 10-11 वाजता तर मी माझ्या घरी निघून आली, कारण का आपल्या दक्षची परीक्षा होती. पण मानेताई आणि भाऊजाच्या बाजूच्या राहणाऱ्या पौर्णिमा वहिनी ह्या दोघी रात्री 12 वाजेपर्यंत तिला मदत करू लागत होत्या. कोण भांडी घासत होतं, कोण झाडू मारत होतं, सगळं काही बायकांनी मिळून आवरलं. असा परिवार म्हणजे समाज पाहिजे बरं का, गरजेचं आहे. सगळ्या सुखादुःखामध्ये असल्या बायकांची गरज असते. सवासिनी जेवल्या, सगळा कार्यक्रम एकदम छान पार पडला. आता तिनं सगळ्यांची ओटी भरायला सुरुवात केली, म्हणजे जेवढ्या बायका येतील तेवढ्या सगळ्यांची खणा नारळानं जमेल ते अशी ओटी भरायला सुरुवात केली. मग भारी वाटत होतं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. आम्ही सकाळपासून दमलेलो. मी एकतर रात्री 10-11 वाजता आलेली, सकाळी लवकर उठलेलो, पूजा केलेली, श्री गणेश पूजा, परत वौसा उचलायचा होता, पूजा मांडायची होती ना, मंदिरात गेलो, बायकांबरोबर गल्ली गल्लीतनं फिरले, एकदम भारी. म्हणजे एवढी धावपळ झाली तरी पण सगळेजण हसत होते. परत एकदा म्हणजे घरी गेल्यानंतर सगळ्यांनी साड्या फेडलेल्या, पण सवासीसाठी परत एकदा सगळेजण साड्या नेसून आलेल्या होत्या. लय भारी वाटलं.
आता एक इथं तिची मैत्रीण पण आलेली होती लांब, तिनं खूप छान असं गिफ्ट आणलेलं होतं श्री गणेश पूजेसाठी. तिची ही मुलगी होती, तिचं नाव प्रियांशी आहे. एवढी ती लुडबुड लुडबुड आणि एवढी ती क्यूट क्यूट, म्हणजे छान वाटतात मुली आहे ना, मुली मुळातच एकदम छान असतात.
काय झोपून जातात सकाळी? झोपा निवांत जावा.
कोण आहे?
लावते की तिकडे.
कोण आहे? कुठला?
रात्री 11 वाजता कार्यक्रम संपला. सगळ्या शेवटी पप्पा आणि पोरं भाऊ सगळे बघा जेवले. आता मला परत रिटर्न घरी जायचं होतं, उद्या पेपर होता आपल्या दक्षचा. तर ही अशी माझी घरची पहिली संक्रांत होती. माझी पहिली नाही, माझ्या माहेरची माझी पहिली संक्रांत होती. आता तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला होम टूर पाहिजे असणार माझ्या माहेरचा, नक्कीच दाखवेन. सगळं घर सेट झाल्यानंतर, सगळं सामान लावल्यानंतर मी नक्कीच होम टूर करेन. माझा भाऊ मला अर्ध्या रस्त्यात सोडायला आला. कारभाऱ्यांसाठी मी डबा आणलेला पुरणपोळीचा होता, ते मला अर्ध्या रस्त्यात घ्यायला आलेले. Tata, bye bye, happy Makar Sankranti, I love you.